मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा आणि नाना एकमेकांशी बोलत असतात तेव्हा सगळा गोंधळ कळल्यावर नाना डोक्याला हात लावतात आणि त्यावर मात्र आता ते म्हणू लागतात की हा मूर्ख सारंग एवढं करतो, त्याला काही अक्कल वगैरे आहे का? ऋषिकेशनी तर नुसतंच त्याला ओरडलं, मी असतो ना तर चांगलं त्याला फोडूनच काढलं असतं. तर त्यामुळे आता सुमित्रा पुन्हा म्हणते, तुम्ही काय परत माझ्या मुलाला असं बोलता आहे? तेव्हा ते म्हणतात, माझ्या मुलाला? त्यावर ते पुढे म्हणतात, का गं ऋषिकेश तुझा मुलगा नाहीये का? आणि ते खूपच संतापलेले असतात. त्यामुळे ती म्हणते, सगळीच माझी मुलं आहे, पण जेव्हापासून त्यांना कळलं आहे ना त्या दोघांच्या वागण्या बोलण्यामध्ये फरक पडलेला आहे, असं मात्र ती त्यांना ऐकवते. इकडे नाना म्हणतात, त्यांचं जाऊ दे, पण तुला जी डोळ्यावर पट्टी चढली आहे ना ते मला दिसते आहे. तुझ्या आजूबाजूला जी माणसं आहे ना त्यामुळे तू असं वागते आहे. आणि असं बोलून नाना मात्र आता सुमित्राला खूपच ओरडत असतात. इकडे मात्र नाना म्हणतात, हा सगळा जो काही गोंधळ घातला आहे ना तो आता मलाच निस्तरायला हवा. तुम्ही सगळ्यांनी खूपच मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे. आणि तो सारंग तो तर एक मूर्खच आहे, त्याला काही समजत नाही. ऋषिकेशने जे केलं ते बरोबरच केलं, असं म्हणून आता पुन्हा ते सुमित्राला बोलू लागतात. त्यामुळे आता सुमित्राही काही बोलू शकत नाही आणि रागारागाने नाना मात्र अंगावर शॉल घेऊन घरातनं बाहेर पडतात. इकडे मात्र त्यांच्या रूममधनं बाहेर पडल्यावर त्यांना अचानक फोन येतो आणि फोन त्यांना ॲडव्होकेटचा आलेला असतो. त्यामुळे ते फोनवर बोलू लागतात की ॲडव्होकेट शहाणे, हो मला कळलं आहे, माझ्या मृत्यूपत्राची एक कॉपी माझ्यापर्यंत पोचलेली आहे. आणि असं मात्र नाना घाबरत घाबरत बोलत असतात. चारी दिशेने ते आपली मान फिरवत असतात की कोणी ऐकत तर नाही. परत ते म्हणतात की एक कॉपी आत्ता पोचली आहे माझ्याकडे, मी पूर्ण वाचतो, ते माझंच मृत्यूपत्र आहे ना, मग तुम्हाला कळवतो काय आहे ते. आणि असं बोलून ते ॲडव्होकेट शहाणेंचं बोलणं कोणी ऐकू नये म्हणून पटकन बोलून फोन कट करतात. दुसरीकडे मात्र ते मंदिराच्या दिशेने जातात आणि तिथे पडद्यामागे लपलेली ऐश्वर्या बाहेर येते आणि ती म्हणते, नानांचं मृत्यूपत्र, बापरे, म्हणजे हे तर मला वाचायलाच हवं, त्यात काय आहे हे मला कळलंच हवं, पण त्याआधी मला माझी चैन शोधायला हवी, कुठे पडली आहे ती. आणि आता त्या जानकीच्या रूममध्ये जायला हवं, पण कसं जाऊ, ती बया तिथंच असेल आणि आता गेलं तर प्रॉब्लेम होईल. आणि असं बोलता बोलता अचानक तिचं लक्ष खिडकीकडे जातं, तर बाहेर जानकी आणि ऋषिकेश उभे असतात. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की हे दोघं तर इथेच आहे, म्हणजे आता रूममध्ये कोणीच नसणार. त्याचा फायदा घेऊन म्हणून ती रूममध्ये जाते आणि धावत पळतच जाऊन आपली चैन शोधायला लागते. इकडे मात्र चैन शोधत असताना दुसरीकडे नाना मंदिरामध्ये पोहोचतात आणि ते देवाच्या पुढे बसतात आणि देवाला सांगतात की माझ्या घराला खरंच कोणाची नजर लागली आहे, तूच काय तो न्याय कर बाबा आणि हे सगळं संकट निवडून देण्यासाठी आणि सगळं काही व्यवस्थित करण्यासाठी तू मला ताकद दे. आणि मला माहिती आहे हे कोणामुळं झालेलं आहे, पण तू या सगळ्या गोष्टींची ताकद दे आणि आमच्या गोष् संकटांवर जे काही प्रॉब्लेम होत आहे, जे काही संकट आलेले आहे त्याच्यातनं तूच आम्हाला बाहेर काढ, असं म्हणून नाना देवापुढे हात जोडत असतात. दुसरीकडे मात्र ते अचानक उठतात आणि दरवाजाच्या बाहेर जाऊन पुन्हा चेक करतात की कोणी घराबाहेर आहे तर नाही आणि पुन्हा मंदिराजवळ येतात आणि देवाच्या मूर्तीखालचा ड्रॉवर उघडून बघतात की त्यांनी जे सामान त्यामध्ये लपवलेलं आहे ते व्यवस्थित आहे की नाही. त्यांनी ठेवलेलं सामान तिथं व्यवस्थित असतं आणि त्यामुळे ते देवाला म्हणतात, देवा तूच आता याची रक्षा कर आणि हे मात्र कुठल्याही गैरमाणसाच्या हातात पडू देऊ नको. तुलाच सांभाळायला मी दिलेलं आहे आणि तू मात्र आता याचं संरक्षण कर, असं म्हणून नाना देवाच्या पाया पडून तिथून बाहेर पडतात आणि आता सगळ्यात आधी मला जानकीशीच बोलायला हवं असं ते विचार करू लागतात. इकडे मात्र ऐश्वर्या त्यांच्या रूमपर्यंत पोचलेली असते आणि जानकीच्या रूममध्ये कोणी नाही या गोष्टीचा फायदा घेऊन ती सगळीकडे चैन शोधू लागते. खूप प्रयत्नानंतर तिचं लक्ष चैनकडे जातं आणि अखेर तिला ती चैन मिळते. ती चैन मात्र ती गळ्यामध्ये घालते आणि गळ्यामध्ये घालताच ती बाहेर पडणार तेवढ्यातच जानकी रूममध्ये येते आणि हे मात्र तिच्या लक्षात येतं म्हणून ती पटकन तिथे पडद्याच्या मागे लपते. त्यानंतर जानकी खूपच बेचैन असते की काय करावं, मी एक काम करते की आता सौमित्र भाऊजींना फोन करते असं म्हणून ती सौमित्राचा फोन लावते, परंतु सौमित्राचा फोन काही लागत नाही. त्यानंतर मात्र ती अवंतिकाला फोन ट्राय करते, परंतु अवंतिकाचा सुद्धा फोन लागत नाही आणि ह्याच टेन्शनमध्ये ती असते. तेवढ्यात तिथे नाना येतात आणि जानकी आतमध्ये येऊ का असं विचारतात. तेव्हा जानकी म्हणते, नाना हे काही विचारणं झालं का, या आतमध्ये. तेव्हा मात्र नाना ना ती बसायला सांगते आणि दोघेही तिथे बेडवर बसतात. इकडे मात्र ऐश्वर्या पडद्यामागे लपलेलीच असते. त्यानंतर नाना मात्र जानकीला सगळं विचारू लागतात, हे बघ मला जे काय आहे ते तू खरं खरं सांग. मी जसं स्पष्ट तुझ्याशी बोलतो आहे तसंच तू माझ्याशी बोलावं, मला उत्तर द्यावं हीच माझी इच्छा आहे. मला माहिती आहे तुझं मन खूप मोठं आहे, तू कोणाला तरी नक्की पाठीशी घातलेला आहे, पण आता ती पाठीशी घालण्याची वेळ नाही, त्यामुळे जे काही खरं आहे ते तू मला सांगून दे. आणि त्यावर सुद्धा आता जानकी विचार करू लागते की खरंच नानांना आता कसं सांगू, परंतु नाना तिला म्हणतात की जानकी तुला माझी शपथ आहे, हे कसं काय घडलं हे सगळं सांग. आता मात्र हे कोणी घडलं हे नाना प्रश्न विचारतात. तेवढ्यातच जानकी उत्तर देते की नाना यामागे ऐश्वर्या आहे. त्या त्याचा धक्का आता नानांना बसतो आणि मागे उभी असलेल्या ऐश्वर्यालाही खूप घाम फुटतो. इकडे जानकी सांगू लागते की आपल्या घरामध्ये ती त्यासाठीच आलेली आहे. जेव्हा जेव्हा मी तिला आपल्या घराचं आणि आपल्या कुटुंबाचे नियम आणि गोष्टी शिकवायला गेले तेव्हा तिने त्या गोष्टी टाळल्या आणि उलट आपल्याबद्दल सगळ्यांचा तिच्या मनामध्ये खूप राग आहे, ती इथे फक्त सूड घ्यायला आलेली आहे, असं म्हणून जानकी सगळा घडलेला प्रकार सांगू लागते. तेव्हा मात्र विसर्जनाच्या दिवशी ओवीसोबत जे काय झालं होतं त्याबद्दलही कसा तिने आईंच्या मनात तिच्याबद्दल गैरसमज करून दिला हे सुद्धा ती नानांना सांगू लागते. त्यानंतर श्राद्धाच्या दिवशी गाडी तिने वळती करून पुन्हा आईंच्या मनात ऋषिकेशबद्दल गैरसमज करून दिला आणि त्याही नंतर आता जानकी सांगू लागते की ऐश्वर्याने मात्र दागिन्यांच्या वेळेससुद्धा हे खोटे दागिने लपवले आणि खरे दागिने लपवून खोटे समोर आणले आणि त्याचासुद्धा आरोप माझ्यावर टाकला. हे सगळं मात्र जानकी रडत रडतच नानांना सांगत असते. आता मात्र पडद्याच्या मागे उभी असलेल्या ऐश्वर्याला मात्र खूप घाम फुटतो. इकडे मात्र नाना म्हणू लागतात, बरोबरच आहे ग, तिचं रक्तच ते आहे. तो सयाजीराव पण विश्वास ठेवायच्या लायकीचा नाही आणि त्याची मुलगी पण तेच आहे, असं म्हणून आता नाना म्हणतात, पण तू हे सांगितलं मला ते बरं झालंच. आणि तेव्हा मात्र जानकी पुढे सांगू लागते की हे सगळं मात्र तिने मनामध्ये सगळ्यांच्या विष पेरलेलं आहे आणि ह्यावेळेस सारंगीची आणि ह्यांची चूक नव्हती, हे सगळं तिच्यामुळं झालेलं आहे आणि आता ह्याची झळ आपल्या घरातल्या बाहेरच्या लोकांना सुद्धा पडते आहे, असं मात्र जानकी नानांना सांगू लागते. तेव्हा नाना म्हणतात, मी बरंच केलं की सगळ्यात आधी तुझ्याशी बोलण्याचा निर्णय घेतला, आता मला सगळं क्लिअर झालेलं आहे आणि सगळ्यात आधी तर तुझ्या सासूच्या डोळ्यावरची तिच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी उतरवली पाहिजे आणि त्यानंतरच हे सगळं व्यवस्थित होईल. तू बघ आता मी तिचा कसा न्यायनिवाडा करतो, असं म्हणून नाना खूपच चिडलेले असतात आणि नाना आता रूममधनं बाहेर निघून जातात. त्याचबरोबर इकडे घाबरलेली ऐश्वर्याच्या हातून मात्र तिथे एक फ्लावर पॉट ठेवलेला असतो, तो धक्क्याने खाली पडतो आणि मातीसुद्धा सांडते. त्यामुळे आता जानकीला संशय येतो की पडद्यामागे नक्कीच कोणीतरी आहे. त्यामुळे ती हळूहळू पडद्याच्या दिशेने जाते आणि इकडे ऐश्वर्या खूप घाबरते आणि ती खाली बसून घेते. परंतु आता तिला प्रचंड घाम फुटलेला असतो, कारण आता जानकी पडद्याला हातच लावणार, त्याचा फायदा घेऊन ऐश्वर्या हात पुढे करते आणि तिथे सांडलेली माती ही जानकीच्या डोळ्यात उडवते आणि तिथून पळते. परंतु जानकी मात्र ऐश्वर्याचा परफ्यूम ओळखते आणि इथे ऐश्वर्याच होते हे मात्र आता तिच्या लक्षात येते आणि घाईघाईने ती रूमच्या बाहेर पडते. परंतु नाना मात्र तिथेच उभे असतात आणि नाना तिला अडवतात आणि ते म्हणतात, झालं का गं तुझं सगळं हे करून? तुला काय वाटलं तू आमचं बोलणं सगळं चोरून ऐकशील आणि ही काय तुझी घाण सवय जाणार नाही माहिती आहे. आता मी तुझा न्याय निवाडाच करतो आणि तुझ्या सासूच्या मागे आणि तुझ्या डोळ्यावर तू कशी पट्टी बांधून ठेवली आहे ना तीच मी काढतो, असं म्हणून नाना तिला खूप बोलू लागतात. इकडे मात्र आता ऐश्वर्या घाबरते, नाही नाना चुकलं माझं असं म्हणून त्यांचे पाय धरू लागते. परंतु आता नाना प्रचंड चिडलेले असतात आणि ते म्हणतात त्याची काही गरजच नाहीये, मी आता तुला सोडणारच नाहीये असं म्हणून ते प्रचंड चिडतात आणि आता ऐश्वर्यावर आरोप करू लागतात. तेव्हा ती म्हणते नाही नाना मी असं केलं नाही. तेव्हा मात्र नाना म्हणतात अगं किती खोटं बोलशील, किती नाटकं करशील, मी पाहिलं ना आत्ता तुला जानकीच्या रूममधनं बाहेर येताना. तर त्यावर पुन्हा ऐश्वर्या माफी मागू लागते आणि ती म्हणते की काय खरं आहे मी तुम्हाला सांगते. तेव्हा ते म्हणतात काय खरं काय खोटं हे मला माहिती आहे, ते तू मला सांगूच नको आणि आता सगळ्यांसमोर चल मी तुझा न्यायनिवाडा करणार आहे असं म्हणून आता नाना तिला सांगतात. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला खूपच टेन्शन येतं, कारण आता तिच्याकडे कुठलाही पर्याय नसतो आणि इकडे नानांना सगळं सत्य कळालेलं असतं हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळे आता काय करावं हे तिला सुचत नाही. त्यामुळे ती आता लगेचच नानांचे पाय धरते. नाना जोरजोरात सुमित्रा सुमित्रा असा आवाज देतात आणि त्यावर त्यांचा आवाज ऐकून सुमित्रा पण बाहेर येते आणि आता त्या दोघांचं जोरजोरात बोलणं चालू असतं. त्यामुळे जानकीला पण संशय येतो आणि ती सुद्धा बाहेर येते आणि नाना म्हणतात सोड माझा पाय आणि असं म्हणून तिला लात मारतात आणि ऐश्वर्या पण चिडून म्हणते ठीक आहे सोडते मी तुमचा पाय असं म्हणून आता ती सुद्धा रागामध्ये बाजूला होते. इकडे मात्र नाना पुढे जाऊ लागतात आणि जानकीला त्यांचा आवाज आल्यामुळे जानकी सुद्धा रूममधनं बाहेर पडते. तेवढ्यात मात्र आता रागाने ऐश्वर्या त्यांच्या मागे जाते हे जानकी बघत असते आणि लगेचच ऐश्वर्या त्यांच्या अंगावरची शाल ओढते आणि त्यांना धक्का मारते. त्यामुळे आता नाना जोरात जानकी असा आवाज देतात आणि आता जानकीला फार धक्का बसल्यामुळे तिच्या तोंडून शब्द फुटत नाही, परंतु ती नाना हे शब्दसुद्धा पूर्ण बोलू शकत नाही आणि खूपच घाबरलेली असते. इकडे मात्र नानांच्या आवाजामुळे घरातील सगळेजण धावतच बाहेर येतात. नाना मात्र जिन्यावरनं खाली पडून जमिनीवर कोसळलेले असतात आणि आता ऐश्वर्याही प्रचंड घाबरलेली असते. त्या गोष्टीचा फायदा घेऊन मात्र ती तिच्या हातातली शॉल आता जानकीच्या हातावर टाकते आणि पटकन म्हणते जानकी वहिनींनी नानांना खाली ढकललं, मी बघितलं स्वतःच्या डोळ्याने. आता मात्र जानकीचे डोळे भरून आलेले असतात. ती म्हणते की ऐश्वर्या काहीही आरोप करू नको माझ्यावर, मी काही त्यांना ढकललं नाही, तू ढकललं आहे. तेव्हा ती म्हणू लागते ही शाल तुमच्या हातात आहे, मी कसं ढकललं असणार असं म्हणून आता ती पुन्हा जानकीवर आरोप करते. परंतु जानकी आता लक्ष देत नाही आणि नानांसाठी खाली उतरते. तेव्हा सुमित्रा शांत हो म्हणतात, काय दोघींचे भांडणं चालू आहे, इथे प्रसंग काय आणि चाललंय काय? तर तेव्हा मात्र ऋषिकेशच्याही डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो चल सारंग आपण नानांना पहिले हॉस्पिटलमध्ये नेऊ असं म्हणून सगळेजण धावत पळत नानांना हॉस्पिटलमध्ये नेतात. हॉस्पिटलमध्ये नेल्यावर मात्र आता सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असतात की नानांना काय होईल आणि त्यावर मात्र आता घरातील सगळ्यांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्यावर त्यांची ट्रीटमेंट सुरू होते. परंतु तिथे सुमित्रा आणि जानकी खूप रडत असतात. त्यांना आता नानांच्या तब्येतीचं टेन्शन आलेलं असतं की आता नाना कसे बरे होणार. परंतु ऐश्वर्या मात्र आता तिच्याच मनाचा विचार करत असते. हॉस्पिटलमध्ये जाताना सुमित्रा आजीला म्हणते की तिथे जे काही होईल ते मला कळवत राहा. तेव्हा ते निघून गेल्यावर ऐश्वर्या म्हणते, तिथे काय होणार आहे, मला जे हवं आहे तेच तिथे घडणार आहे, असं ती मनाशी म्हणते. सगळ्यांच्या पाठोपाठ ऐश्वर्यासुद्धा हॉस्पिटलमध्ये पोचते. त्यानंतर नानांची ही अवस्था बघून सुमित्रा आणि जानकी देवीला प्रार्थना करतात. जानकी देवीला म्हणते, देवी आई, नवरात्री सुरू होते आहे आणि त्याच वेळेस माझ्या घरावर हे केवढं मोठं संकट आणलं आहे, आमच्या नानांना या संकटातून बाहेर काढ, असं म्हणून ती देवाला प्रार्थना करते. दुसरीकडे सुमित्रा काचेतनं नानांना बघत असते आणि खूप रडत असते. त्यानंतर मात्र आता ती चेअरवर बसून घेते आणि रडू लागते. त्याचाच फायदा घेऊन तिथे ऐश्वर्या येते आणि त्यांच्या बाजूला बसते. त्यानंतर सुमित्राला ती म्हणते की आई, मी स्वतः बघितलं की तिने नानांना ढकललं आणि आता मला ह्या गोष्टीची भीती वाटते की ती तुम्हाला पण काहीतरी करेल, त्यामुळे मी आता तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, असं म्हणून आता मुद्दामून सुमित्राच्या इमोशनचा फायदा घेते आणि तिच्या जवळ राहून तिच्या भावनांचा फायदा घेऊन ती अजूनच तिचे कान भरत असते. आणि ह्या गोष्टीचं मात्र सुमित्राला काही फरक पडत नाही. सुमित्राला फक्त आता जानकीच्या विरोधातले शब्द आठवू लागतात आणि ऐश्वर्याचं सगळं म्हणणं तिला खरं वाटू लागतं. इकडे मात्र ऐश्वर्या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन मोकळी झालेली असते आणि तिच्यासमोर देवालाही प्रार्थना करते की देवा, आमच्या नानांना लवकर बरं कर, आणि असं म्हणून आता पुन्हा सुमित्राच्या मनामध्ये जागा निर्माण करते. दुसरीकडे मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नानांची तब्येत खूप खराब असते आणि आतमध्ये सगळेजण बसलेले असतात. दरवाजाच्या बाहेर काचेतून जानकी बघत असते तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की खूप उडत होते ना, खूप बोलायला लागले होते की मी सांगतो, माझं सगळ्यांच्या समोर सांगणार होते ना, आता बघ कसं सांगणार आणि काय करणार. आता फक्त दोनच दिवस राहिले आहे, या दोन दिवसात बघ तुला कसं घराच्या बाहेर काढते. आणि तेवढ्यात जानकी तिचा हात धरते आणि म्हणते, आता फक्त तू तास मोजायला घे, दोन दिवसाचं काय बोलते, चोवीस तास देते तुला, तास मोजायला घे तू, चोवीस तासात मी तुला या घराच्या बाहेर काढून आणि ह्याच हाताने तू नानांना ढकललं होतं ना, हाच हात धरून मी तुला घराच्या बाहेर काढेल, हे लक्षात ठेव. आता यामुळे मात्र ऐश्वर्या पुन्हा घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या.